नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेतीमध्ये आपले यूट्यूब चॅनल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय आयुर्वेद शास्त्रामध्ये तुळशीला बहुमूल्य असे महत्त्व आहे. ह्या तुळशीचे आपण रोपं केले ते मी तुम्हाला दाखवतो. या इकडे हे पाहिजे, इथे आपण जवळ येऊन दाखवतो. ये जवळ. ते काही दिवसांपूर्वी आपण रोपे टाकली होती. हे पहा रोपे कसे उगवत आहे. आणि याचंच प्लांटेशन पंधरा ते वीस दिवसापूर्वी केलं होतं. ही तुळस पहा, त्याचं साधारणपणे रोप असं प्रकारे टाकलं होतं. किती रोप आले पहा. आणि इथे देखील तुळस आहे, हे पहा अशा प्रकारे. आता याचं काही काढायचे आपल्याला आणि पुन्हा इथे रोप टाकायचं. आयुर्वेदिक ग्रंथांमध्ये धार्मिकतेमध्ये देखील तुळशीला महत्त्व आहे. असे मुंजुळ्या याचे काढायच्या आणि याच्यामध्ये एक तुम्हाला मी दाखवतो, ब्लॅक रंगाचं त्याचं बी निघतं बा, काळ्या रंगाचं. ते काळ्या रंगाचं बी म्हणजे त्याचं बीज आहे. काही तांबड्या रंगाचं असतं, काही काळ्या रंगाचं असतं. इतकं बारीक बी हे पहा, संपूर्ण जेव्हा आपण चोलतो असं तेव्हा ते बी दिसतं पहा. हे अशा पद्धतीचं बी असतं पहा साधारणपणे. हे असं बी असतं पहा त्याचं, निव्वळ मोहरीपेक्षा कमी आकाराचं त्याचं बी असतं. आता हे बी आपल्याला इथे असं चुरगाळायचं, जवळ येऊन जातं आणि इथे आपल्याला टाकायचं असं. आणि त्याचं ज्या वेळेला साधारणपणे उगवायला जेव्हा सुरुवात होते तेव्हा हे असं रूप होतं. आता किती मंजुळा त्याला आलेलं पहा. हे प्रत्येक मंजुळा अशी तोडायची आपल्याला आणि याचं रोप तयार करायचं. नुसते असे तोडायची, अशी चोळायची आणि लगेच याच्यात रोप याचं टाकायचं. आयुर्वेदिक ग्रंथात, प्राचीन धार्मिक पुराणामध्ये देखील त्याचं आयुर्वेदिक महत्त्व आहे. तुळशीचे पान ज्याचा मुखाला दुर्गंध येतो त्याला तसं हे तुळशीचं पान मुख दुर्गंधी स्वच्छ म्हणजे त्याच्यातून दुर्गंधी येण्यासाठी देखील चांगलं आहे. अशा पद्धतीने आम्ही तुळशीचा उपयोग करतो. काही लाल रंगाचं देखील बी आहे आणि काही काळ्या रंगाचं देखील. आपण इथे अजून एकदा स्पष्ट पाहूया. असं बी चोळायचं आपल्याला. तुम्हाला बी कसं असतं दाखवतो.
जवळून दाखवा. ह्या पहा, ह्या अशा पद्धतीचं बी आहे पहा ते. ह्या पहा, हे असं हे जे काळ्या रंगाचं दिसतंय ते काळ्या रंगाचं बी हे तुळशीचं आहे आणि याच बियाचं याचं रोप तयार होतं. तुळशीच्या दोन जातीत साधारणपणे तुळशीच्या, त्याच्यामध्ये राम तुळस असते आणि कृष्ण तुळस. ही जी तुळस आहे ही राम तुळस आहे. काही पद्धतीने हिला असं जर चोळलं तर साधारणपणे हे असं बी त्याचं तयार होतं. काही काळं बी आहे, काही लाल बी आहे आणि काही निव्वळ निव्वळ काळं देखील बी आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा विनंती की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद, नमस्कार.